महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर सध्या सर्व स्तरातून टीका होत असताना पाहायला मिळते. दुसरीकडे त्यांच्याच पक्षाच्या प्रवक्त्या असलेल्या RUPALI PATIL या सुद्धा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका आणि आरोप करताना पाहायला मिळतात. मात्र या सगळ्याच्या नंतर अनेक दिवसांपासून शांत असणाऱ्या रुपाली चाकणकर आज पहिल्यांदा बोलल्या आणि फक्त इतकंच बोलल्या की लवकरच मी सगळे पुरावे कागद हातात घेऊन मग माध्यमांना सामोरं जाईल, मी स्वतः तुम्हाला बोलवेल आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल, सगळ्या आरोपांची उत्तरं देईल. या सगळ्यावर खरं तर आज आपण बोलणार आहोत. माझ्याबरोबर उबाठाच्या नेत्या रेखा कोंडे ताई आहेत. ताई, काय सांगाल, एकंदरीतच काय नेमकी उत्तरं देतील रुपाली चाकणकर आणि कसले पुरावे घेऊन समोर येतील असं वाटतं?
उत्तर देण्यासाठी एकतर त्यांना स्क्रिप्ट यावी लागते. स्क्रिप्ट आल्याशिवाय त्या वाचून दाखवू शकत नाहीत आणि बोलूही शकत नाहीत. कारण त्यांच्या संपदा मुंडे या प्रकरणाबाबतच्या स्टेटमेंटनंतर संबंध MAHARASHTRA मध्ये प्रचंड गदारोळ झाला. सगळ्यांनी नाराजी व्यक्त केली. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध म्हणून आंदोलनं महिलांनी केली. मात्र तरीसुद्धा रुपाली चाकणकर यांना असं वाटतंय की त्या जे काही बोलतायत, त्यांचं जे काही म्हणणं आहे ते योग्य आहे. आणि मुळात ही आंदोलनं झाली, इतका विरोध झाला, स्वतः पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार यांनी सुद्धा त्या वाक्यावरती नाराजी व्यक्त केली, तरी देखील त्या म्हणतात की मी 2-3 दिवसानंतर वेळ घेऊन याच्यावरती सविस्तर उत्तर देईल. आता हे प्रकरण होऊन जवळजवळ 15 दिवस गेले, तरी सुद्धा अजून तुम्हाला 2-3 दिवसांचा वेळ कशासाठी हवा आहे? मग बहुतेक तटकरे साहेबांकडनं त्यांना स्क्रिप्ट येणार असेल, मग त्या स्क्रिप्टमध्ये जे जे जसं जसं दिलेलं असेल त्याप्रमाणे त्याला त्यांची मांडणी करायची असेल, म्हणून कदाचित त्यांना अजून तो वेळ घ्यायचा असेल. यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की रुपाली ठोंबरे यांना पक्षाने कारणे द्या नोटीस बजावली की बाबा दोघींच्यातला जो काही वाद आहे किंवा महिला आयोगाच्या विरोधात त्यांनी जी काही भूमिका मांडली, तर ती भूमिका खरं पाहायला गेलं तर सर्वच पक्षांनी मांडली. मात्र त्यांच्याच पक्षातल्या वरिष्ठांनी त्यांना नोटीस पाठवली. मग हीच नोटीस रुपाली चाकणकर यांना का बरं पाठवली नाही? त्या फक्त महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या त्या प्रदेश अध्यक्ष सुद्धा आहेत आणि महिला प्रदेश अध्यक्ष आहेत. मग त्यांना सुद्धा ही नोटीस बजवायला हवी होती ना, की तुम्ही जे काही बोललेला आहात त्याच्यावरती समाज माध्यमातनं समाजातून सुद्धा आणि महिलांमधनं रोष व्यक्त केला जातो, तर याचं सुद्धा तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण पक्षाला द्या. असं का बरं झालं नाही? म्हणजे एकीला एक न्याय आणि दुसरीला दुजाभाव, हे का? हे करण्याचं कारण काय? आणि अशा पद्धतीने तुम्ही जर दोन महिलांमध्ये मतभेद करणार असाल वागणुकीमध्ये, तर ते सुद्धा खरं बघायला तर चुकीचं आहे.
पण ते एकंदरीत आपण जर बघितलं तर गेल्या अनेक प्रकरणं आहेत, म्हणजे अगदी वैष्णवी हगवणे प्रकरणापासून अनेक प्रकरणं आपण पाहिली, ज्या प्रकरणांमुळे महिला आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकरांवर टीका होते. मात्र ही टीका केवळ त्यांच्यावर होत नसते, त्यांच्या पदावरती सुद्धा होत असते. त्यांच्या पदाची एक गरिमा आहे, संविधानिक पद आहे आणि असं सगळं असताना त्या पदाचा सुद्धा इतकं मोठ्या प्रमाणात आपण म्हणू शकतो की कुठेतरी अपमान होतोय. इतकं सगळं वाटत असताना सुद्धा पक्ष म्हणून पक्ष सुद्धा त्यांच्यावर कारवाई करत नाही किंवा त्या स्वतः सुद्धा नैतिकता म्हणून राजीनामा देत नाहीत. काय नेमकी कारण वाटतात?
हेच तर विशेष आहे, हाच तर आमचा प्रश्न आहे. माननीय उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असलेले तटकरे साहेब यांना आमचा प्रश्न आहे की नेमकी अशी तुमची मजबुरी काय आहे, असं नेमकं काय अडचण आहे की तुम्ही रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घेत नाही. त्यांच्या प्रत्येक वक्तव्यामुळे महिलांचा, MAHARASHTRAतल्या तमाम महिलांचा महिला आयोगावरून विश्वास उठलेला आहे. कारण अनेक महिला मेलच्या माध्यमातून भेटून त्यांच्याकडे तक्रारी दाखल करतात, पण त्या तक्रारीतून काहीच निष्पन्न होत नाहीत. अशा तक्रारी आता आमच्याकडे आलेल्या आहेत की ताई, आम्ही महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती, मात्र त्याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही, तर आता आम्ही करायचं तरी काय? पोलीस सुद्धा आम्हाला दाद देत नाही, महिला आयोग पण आम्हाला दाद देत नाही, तर आम्ही करू तरी काय? असे माझ्याकडे मेसेज आहेत, मी प्रूफ म्हणून दाखवू शकते. मग महिला आयोगावरती बसलेल्या रुपाली चाकणकर नेमका काय काम करत आहेत? फक्त मीटिंग्स घेतात, समित्या नेमतात, ते सुमोटो दाखल करतात, त्याच्या पलीकडे जाऊन महिलांना काय मिळतंय? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आज गेले कित्येक महिने हगवणे प्रकरणापासनं त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती. का बरं त्याच्याकडे सिरियसली बघितलं जात नाही? का त्यांच्या पक्षातली लोकं त्याकडे दुर्लक्ष करतात? आणि केवळ महिला आयोगाचं पद त्यातनं बदनाम होत नाही, संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यातनं बदनाम होतीये. कारण रुपाली चाकणकर या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक प्रमुख चेहरा आहे. मग याला म्हणायचं तरी काय? अशा पद्धतीने जर सुनीलजी तटकरे साहेब आणि जर अजित पवार करणार असतील तर MAHARASHTRAतल्या कुठल्या महिला न्याय मिळणार आहे? कुठल्याच महिलेला न्याय मिळू शकत नाही महिला आयोगाकडनं. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय. मात्र सोयीस्करपणे सुनीलजी तटकरे साहेब त्याकडे डोळेझाक करतायत.
दुसरीकडे अजूनही या संपूर्ण प्रकरणामध्ये रुपाली वर्सेस रुपाली जे काही वातावरण होतं, आज दोघींनी सुद्धा अजित पवारांची भेट घेतली, मात्र त्यानंतर सुद्धा हे प्रकरण फारसं काही मिटेल असं वाटत नाही. अजित पवार जे इतर पदाधिकाऱ्यांना म्हणा किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना म्हणा, अगदी 5-5:30 वाजता पहाटेच्या दौऱ्याच्या वेळी सुद्धा अजितदादा अगदी खडसावून त्यांचे काही आदेश असतील ते सांगताना पाहायला मिळतात. मात्र या दोन्ही महिला नेत्यांपुढे कुठेतरी हतबल होतात असं वाटतं का? कारण या महिला नेत्या काही केल्या ऐकत नाही आणि एकमेकींविरोधात बोलणं सुद्धा त्यांचं थांबत नाही.
एक म्हण आहे, दोन बायकां फजिती ऐका, तसं आता अजित पवारांची गत झालेली आहे. या दोन बायकांमध्ये अजित पवारांची प्रचंड घुसमट होते. हिला समजावू का तिला समजावू, अशा पद्धतीने आता त्यांच्या पक्षामधलं हे चित्र आहे. आणि त्यामध्ये इतर त्यांच्या महिला कार्यकर्त्या सुद्धा उड्या मारतायत. म्हणजे कुठेतरी रुपाली चाकणकर कडांच्या समर्थक आहेत, त्या रुपाली ठोंबऱ्यांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना वेगवेगळे मेसेज करतात किंवा सोशल मीडियावरती ट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. हे अत्यंत चुकीचं आहे. रुपाली ठोंबरे सुद्धा त्यांच्याच पक्षाचा घटक आहे, तर अशा पद्धतीने नाही केलं पाहिजे. कारण रुपाली ठोंबरे रुपाली चाकणकरांवरती नाही बोलत आहेत, महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या बाबत बोलत आहेत.
डायरेक्ट चाकणकरांवरती रोष नाहीये, तर महिला आयोगाचा जो कारभार आहे, जो चुकीच्या पद्धतीने चाललाय, जो महिलांना अपेक्षित नाहीये, त्यासाठी त्या बोलतायत. हे कुणाच्याच लक्षात येत नाहीये. हरकत नाही, शेवटी अजितदादा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत, ते काहीतरी योग्य निर्णय घेतील अशी आम्हाला आशा आहे.
तर या सगळ्याच्या नंतर तुम्ही काही दिवसांपूर्वी पुण्यातल्या अनेक महिला नेत्यांनी एकत्र येत याच सगळ्या प्रकरणाच्या विरोधात आंदोलन केलं होतं, राजीनाम्याची मागणी केली होती. अर्थात गेल्या अनेक दिवसांपासून जसं काहीच होत नाहीये तसं या आंदोलनानंतरही काहीच झालं नाही, राजीनामा या विषयावर काहीच बोललं गेलं नाही. मात्र तेव्हा सुद्धा तुम्ही म्हटलं होतात की हे आंदोलन केवळ एका दिवसापुरतं नाहीये किंवा इथे मर्यादित नाहीये, राजीनामा मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार आहोत. इथून पुढची भूमिका नेमकी कशी असेल?
आमचा तर लढा असाही चालू आहे, मात्र त्या लढ्याकडे पाहण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना वेळ होत नाहीये. त्यांना वाटतच नाही की महिलांचे विषय खूप गंभीर आहेत, महिलांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यावरती वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळ्या दृष्टीतनं अन्याय होत असतो आणि तो प्रत्येक वेळी समाजातून दाबला जातो. मग त्याच्यातूनच हत्या, आत्महत्या इथपर्यंत विषय जातात. तरीसुद्धा जर तुम्हाला सोयीस्कररित्या या विषयांकडे डोळेझाक करायची असेल तर मात्र आम्ही तुमचे डोळे मिटून देणार नाही. आम्ही हा लढा देतच राहू, तुमचे डोळे उघडे करण्याचा आम्ही प्रयत्न शेवटपर्यंत करू, कारण ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे, ती कुठेही याच्यात मागे पडणार नाही एवढं नक्की आहे.
नक्कीच आपण बघितलं, माझ्याबरोबर REKHA KONDE होत्या. जसं त्या म्हटल्या की या सगळ्या प्रकरणानंतर रुपाली चाकणकर अजूनही राजीनामा देत नाहीयेत, त्यांचा राजीनामा मागितलाही जात नाही. मात्र असं सगळंच असताना जोपर्यंत हा लढा आमचा चालू आहे तो असाच चालू राहील आणि जोपर्यंत हा राजीनामा येत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आहोत, अशा पद्धतीचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. त्याचबरोबर पुढच्या 3-4 दिवसामध्ये नेमके कोणते पुरावे घेऊन आता चाकणकर ताई समोर येतात हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.